नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की कला वेणी घालत असते तेव्हा तिच्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात, त्यामुळे ती वेणी घालते आणि सोडते आणि पचक पचक असा आवाज करते. अद्वैत म्हणतो, अगं असं काय आवाज करते, घालायची असेल तर घाल ना, मला डिस्टर्ब करू नको. त्यावरती कला म्हणते, अरे माझ्या डोक्यामध्ये विचार आहेत, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशननी मी वेणी घालू शकत नाही, ठीक आहे. त्यावरती ती म्हणते की तुला नाही जमणार, राहू दे. अद्वैत म्हणतो, मला जमणार नाही असं शक्यच नाही, मला प्रॅक्टिकली सांग कसं करायचं ते, मी करतो. तेव्हा ती सांगू लागते की एकात एक वेणी घालायची असं या बाजूने त्या बाजूने घे, परंतु त्याला जमत नाही आणि फायनली तो म्हणतो पुन्हा एकदा मला दाखव. त्यावरती कला दाखवते. तो म्हणतो अरे वा, मला कोणतीच गोष्ट जमणार नाही असं नाही. पुन्हा ती त्याचं वेणी घातल्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन करते आणि म्हणते की बघ, प्रयत्न केल्यानंतर सर्व काही जमतं, आता मलाही प्रयत्न करू दे, शोधू दे मला, भले ती कोणाच्याही विरुद्धात असू दे.